मटन रस्सा बनवायचा आहे, परंतु आपल्याला मटन रश्श्यासाठी जे मटन लागतं ना ते कोणतं घ्यायचं आहे, त्यामुळे आपला रस्सा एकदम टेस्टी, झणझणीत, तेवढा चवदार असा रस्सा होण्यासाठी आपल्याला मटन कोणतं घ्यायचं आहे हे सर्व मी या रेसिपीमध्ये माहिती सांगितलेली आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण मटन रस्सा बनवतोय, त्यासाठी इथं आपण अर्धा किलो एवढं मटण घेतलेलं आहे आणि रश्श्यासाठी जे मटण घेतलेलं आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं फूड घ्यायचं आहे, थोडासा सीना घ्यायचा आहे आणि थोडंसं चाप घ्यायचं आहे. असं मटण घेतलं ना रस्सा खूप छान होतो टेस्टी. त्यामुळे आपण अर्धा किलो एवढं मटण घेतलं, त्याच्यावरती एक चमचा एवढी हळद घालून घ्यायची. नंतर बघा इथं आपण लसूण, मीठ आणि जिरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून त्याची एक पेस्ट तयार करून घेणार आहे आणि नंतर मग ती पेस्ट आता आपण मटणामध्ये घालून घेणार आहे. मटणामध्ये घालून आता मटण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिठामध्ये, लसणामध्ये आणि कोथिंबीरीमध्ये मटण चांगलं मिक्स करून घेतलं ना मटणाला एक छान अशी चव येते. त्यामुळे इथं आपण ना मटण एक ते दोन मिनिट चांगलं मिक्स करून घेणार आहे. गॅसवरती इथं आपण पातेलं ठेवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण एक पळी एवढं तेल घालून घेणार आहे. आणि इथं बघा आपण वाटीमध्ये ना थोडीशी चरबी घेतलेली आहे बोकडाची. ती चरबी ना आता आपण तेलामध्ये थोडीशी फ्राय करून घेणार आहे. आणि जेव्हा आपण रस्सा भाजी बनवतो ना तेव्हा थोडीशी अशी चरबी पण घ्यायची, त्याच्यामुळे काय होतं रस्सा खूप छान असा टेस्टला होतो. त्यामुळे इथं आपण ना थोडीशी चरबी ना तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. थोडीशी अशी फ्राय करायची, नंतर फ्राय झाल्यानंतर बघा ती फुगते अशी, म्हणजे तेलामध्ये फुलून येते. नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला दालचिनीचे तुकडे घालायचे आहेत. दालचिनीच्या तुकड्यामुळे काय होतं मटणाला एक छान असा फ्लेवर येतो दालचिनीचा, त्यामुळे त्यामध्ये आपण तीन ते चार दालचिनीचे तुकडे घालून घेतले. नंतर मग त्याच्यामध्ये आता आपण जे हळद मीठ लावून ठेवलेलं मटण होतं ना ते घालून घेतलं. आता तेलामध्ये आपल्याला मटण चांगलं परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये अगदी आपण एक ते दोन मिनिट मटण परतून घेणार आहे. मटण जेवढं तेलामध्ये तुम्ही चांगलं परतून घ्यायचाल ना तेवढं मटण लवकर शिजल्या जातं. त्यामुळे इथं आपण मटण चांगलं तेलामध्ये परतून घेतलं आणि ज्या पाटीमध्ये आपण मटण मिक्स केलं होतं ना त्याच पाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. असं पाटीमध्ये पाणी ठेवायचं म्हणजे वाफेने मटण लगेच शिजल्या जातं. इथं बघा आपण परत नंतर मटण वाफेवरती एक दहा ते पंधरा मिनिट शिजवून घेतलं आणि नंतर बघू शकता मस्त अगदी मटणाला छान असं पाणी सुटलेलं आहे. असं पाणी सुटतं, आपल्याला वाफेवरतीच मटण शिजवायचं आहे, त्यामुळे मटण ना चवीला खूप छान लागतं. नंतर असं आपण थोडंसं आता मिक्स करून घेणार आहे आणि नंतर मग त्याच्यावरती ना तशीच पाटी ठेवून घ्यायची आणि अर्धा तास आपण असं शिजवून घेणार आहे. इथं बघू शकता आता अर्ध्या तासानंतर मटण छान असं शिजले की नाही हे आता आपण चेक करूया.
कवळं मटण असलं की अगदी पाऊण तासामध्ये शिजतं आणि थोडंसं जर निबार असेल तर एक तास लागतं. कवळं मटण असल्यामुळे अगदी हे पाऊण तासामध्ये शिजलेलं आहे मटण. आता आपण त्याच्यामध्ये काय करणार आहे, आता हे आपण फक्त तेलामध्ये शिजवून घेतलं होतं आणि ज्या पाटीमध्ये आपण पाणी ठेवलं होतं ना ते सर्व पाणी गरम झालेलं आहे. ते गरम पाणी आता आपण मटणामध्ये वतून घेतलेलं आहे. तर जेवढा आपल्याला रस्सा बनवायचा आहे ना तेवढंच त्यामध्ये आपण गरम पाणी वतून घेतलेलं आहे. गरम पाणी वतल्यानंतर रस्सा आपण ना चांगला उकळून घेणार आहे. रश्श्याला आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आता आपण वाटण तयार करतोय. वाटण्यासाठी आपण थोडंसं खोबरं किसून घेतलेलं आहे. दोन मीडियम साईजचे कांदे ना मी चिरून ते भाजून घेतले. त्याच्यामध्ये थोडीशी खसखस ही भाजून घेतलेली आहे आणि चार विलायची घेतलेली आहे फ्लेवरसाठी. हे सर्व वाटण आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची एक पेस्ट बनवली. आता वाटण भाजण्यासाठी इकडं कढईही ठेवून घेतलेली आहे गॅसवरती आणि रश्श्यावरचं जेवढंही तेल होतं ना ते आता आपण काढून घेतलेलं आहे. म्हणजे कारण चरबी असल्यामुळे ना रश्श्यावरती खूप तेल आलं होतं, ते तेल सगळं आपण चारही पळ्या काढून घेतलं. त्याच्यामध्ये आता आपण वाटण चांगलं भाजून घेणार आहे. त्यामुळे आपल्याला ना एक्स्ट्राचं तेल वापरायची काही गरज लागत नाही. आपण जेवढंही रश्श्यावरचं तेल आहे ना ते काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्येच आता वाटण आपण चांगलं भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम वाटण भाजताना आपल्याला फुलच ठेवायची आहे. नंतर मग त्याच्यामध्ये एक चमचा आपण काश्मीरी लाल मिरची पावडर आणि घरचा मसाला आपण दीड चमचा एवढा घालून घेणार आहे. इथं दीड चमचा घरचा मसाला घालून आता आपल्याला मसाला चांगला ना मिक्स करून घ्यायचा आहे वाटणामध्ये. वाटणामध्ये मसाला मिक्स झाल्यानंतर वाटण आपण चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घेणार आहे. आणि रश्श्यासाठी जे वाटण भाजतो ना ते अगदी तेल सुटेपर्यंत छान असं भाजून घ्यायचं. जेवढं वाटण चांगलं भाजून घ्यायचं ना तेवढा रस्सा ना टेस्टला खूप छान असा उतरला जातो. त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला ना वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत आपण चांगलं तीन ते चार मिनिट ना भाजून घेणार आहे. आता बघू शकता छान असं तेलही सुटायला लागलेलं आहे. आणि आपण एक ते दोन मिनिट वाटण चांगलं इथं बघा असं वाटणावरती एवढं असं तेल सुटलं पाहिजे तोपर्यंत आपल्याला वाटण चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता वाटणही भाजून झालेलं आहे. आता रश्श्यामध्ये आता भाजलेलं वाटण आता आपण घालून घेणार आहे. इथं बघा रश्श्यामध्ये आता आपण ना भाजलेलं वाटण घालून घ्यायचं. घातल्यानंतर आता ते आपल्याला ना चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. असं चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम आता आपल्याला मिक्स झाल्यानंतर फुल ठेवायची आहे. चवीनुसार आपण आणि थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि रस्सा आपल्याला चांगला उकळून घ्यायचा आहे. रस्सा इथं फुल गॅसवरती उकळल्यानंतर ज्या कढईमध्ये आपण वाटण भाजलं होतं ना त्यामध्ये थोडंसं पाणी घालून तेही रश्श्यामध्ये आता आपण घालून घेतलेलं आहे.
नंतर मग त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची रश्श्यावरती आणि रस्सा आपल्याला फुल गॅसवरती चांगला उकळून घ्यायचा आहे. आणि रस्सा उकळल्यानंतर मात्र आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवून अगदी एक पाच ते सहा मिनिट ना लो फ्लेमवरती रस्सा उकळायचा, म्हणजे छान असा ना रस्साही आपला इथं तयार झालेला आहे. मस्त अगदी रस्सा तयार होतो. आणि रस्सा भाजी जेव्हा तुम्ही तयार करचाल ना तेव्हा मटण घेताना ना असं थोडंसं चाप घ्यायचं, थोडासा फूट घ्यायचा आणि थोडासा सीना घ्यायचा, त्याची ना रस्सा भाजी खूप टेस्टला भारी होते. त्यामुळे इथं मस्त अगदी आपण ना रस्सा भाजी तयार करून घेतलेली आहे. आता मस्त अगदी सर्विंग करूया आपण. मस्त अगदी बघू शकता छान असे ना इथं मटणही शिजलेलं आहे आणि मस्त अगदी रस्साही झालेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर नातेवाईकाबरोबर हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.